ताज्या बातम्या पाहण्यासाठी धन्यवाद न्यूज चॅनलला सबस्क्राईब करा आणि बेल आयकॉनवर प्रेस करा.
खासदार सुप्रिया सुळे यांच्या आंदोलनाची अजित पवार यांनी उडवली खिल्ली, पहा नेमकं काय म्हणल्या सुप्रिया सुळे. नमस्कार मित्रांनो, धन्यवाद न्यूजमध्ये आपल्या सर्वांचे स्वागत. रस्त्याच्या मागणीसाठी शरद पवार यांच्या राष्ट्रवादीच्या खासदार सुप्रिया सुळे यांनी थेट जिल्हाधिकारी कार्यालयासमोर धरणे आंदोलन करत लक्ष वेधण्याचा प्रयत्न केला. या आंदोलनावर राज्याचे उपमुख्यमंत्री अजित पवार यांनी रोखठोक वक्तव्य करत त्यांच्या आंदोलनाची खिल्ली उडवली. त्यानंतर खासदार सुप्रिया सुळे यांनी देखील यावर आपली प्रतिक्रिया दिलेली आहे. पहा नेमकं काय घडलंय.
रस्ता हे जिल्हा परिषदेचा करू पाहतंय PMRD. जर PMRDला करायचं असेल तर ते त्याच्याकडे हँडओव्हर करावं लागेल. अशा काही गोष्टी आहेत. तर मी कालच सांगितलेलं असल्यामुळं त्याच्यातनं मार्ग काढून ते मी टीव्हीला बातमी बघितली की 2 तारखेला काम सुरू करणार आहेत. 2 तारखेला कशाला, मी ताबडतोबच काम सुरू करतो. त्याच्या संदर्भात माझ्या सूचना ऑलरेडी गेलेल्या आहेत आणि शंकर मांडेकर तिथल्या आमदारांनी आग्रही मागणी केलेली आहे. आमच्या राष्ट्रवादीच्या कार्यकर्त्यांची पण आग्रही मागणी, त्याच्यामुळे मी तो रस्ता करणार.
खासदार उपोषण करून त्याच्यामध्ये स्टंट करताना पाहायला मिळतात.
No comments. त्याच्या संदर्भात मी पण आज 35 वर्ष काम करतो, तुम्ही पण मला बघितलेलं आहे. 600 मीटरच्या रस्त्याकरता आता ह्याला 5 कोटी असतो आमदार निधी, खासदारांना पण 5 कोटी आमदार खासदार निधी असतो. म्हणजे जर करायचं म्हटलं तर कशात नाही करता येऊ शकतो. एखाद्या व्यक्तीला, आमदारांना किंवा खासदारांना किंवा लोकप्रतिनिधींना नाही ते करूनच पाहिजे तर ते त्यांच्या खासदार निधीतनं आमदार निधीतनं एका मिनिटात सांगू शकतात त्या रस्त्याला किती पैसे लागतात, 25, 30, 50 काय लाख, हे धरा आणि रस्त्याचं काम सुरू करा.
600 मीटरच्या रस्त्यासाठी एवढा मोठा खाटाटोप जर करायचाच होता तर तो खासदार फंडातला का केला?
मी खूप विनम्रपणे हे म्हणू इच्छिते, बाईट दाखवणार असाल तर पुरी दाखवा. मी खूप विनम्रपणे सांगू इच्छिते की एका या देशातल्या सगळ्याच खासदारांची ही मागणी आहे जी आम्ही माननीय प्रधानमंत्र्यांकडे केली आहे. आमचे मतदारसंघ 23 लाख लोकांचे आहेत. तुमच्या सगळ्यांच्या आशीर्वादाने इथली मी खासदार म्हणून आपली सगळ्यांची सेवा करायची आपण मला संधी दिली. 9 तालुके, 23 लाख मतदार आणि 5च कोटी रुपये हो. त्याच्यामुळे हे कशालाच पुरत नाही. म्हणजे शाळांना पैसे दिले, रस्त्यांना दिले, तर आम्ही अनेक खासदारांनी हे मूव्ह केलं आणि आम्ही माननीय आदरणीय प्रधानमंत्र्यांना विनम्र विनंती केली आहे की आज खासदारांचे मतदारसंघ प्रचंड मोठे झालेत, लोकसंख्या वाढायला लागल्यात, त्याच्यामुळे आमचा खासदार फंड वाढवा. 5 कोटी रुपये, तुम्ही विचार करा, एक नगरसेवक एक ब्रिज बांधतो का 5 कोटी रुपयाचा? तो 5 कोटी आम्हाला पुरतच नाही. तुम्ही बारामती लोकसभा मतदारसंघाचा हिशोब बघा, 23 लाख मतदार, 9 तालुके.
म्हणजे लोणावळ्याच्या नंतर अंबी गावापासून इंदापूरच्या शेवटच्या गावापर्यंत एका बाजूला, इथे सातारा, इथे नगर, एवढ्या मोठ्या मतदारसंघात 5 लाख रुपये एवढी महागाई झाली हो, असे संपतात. आणि केंद्र सरकारचे जे केंद्र सरकारला आम्हाला का त्रास होत नाही, कारण का गडकरी साहेब रस्त्यांना प्रचंड आम्हाला सहकार्य करतात आणि त्याच्यामुळे केंद्रात किंवा CR Patil साहेब असतील, काल जलजीवन मिशनसाठी प्रचंड मदत CR Patil साहेब करतात, गडकरी साहेब करतात, सगळे करतात. हा रस्ता जिल्हा परिषदचा होता आणि त्याच्यामुळे ह्या 5 कोटी रुपयामध्ये कुठल्याच खासदार, हे माझं नाहीये, कुठल्याच खासदारकडे काही निधी राहतच नाही.
राष्ट्रवादी काँग्रेस पक्षामध्ये पडलेल्या फुटीनंतर राष्ट्रवादीचे दोन गट झाले. त्यानंतर कोणताही विषय असो, एकमेकांविरोधात प्रतिक्रिया देण्याचा कल वाढल्याचे पाहायला मिळत आहे. यातच खासदार सुप्रिया सुळे यांनी केलेल्या आंदोलनानंतर राज्याचे उपमुख्यमंत्री अजित पवार यांनी त्यावर आपली प्रतिक्रिया देत त्यांची खिल्ली उडवली होती. त्याच खिल्ली उडवल्यानंतर खासदार सुप्रिया सुळे यांनी थेटपणे त्यावर आपली प्रतिक्रिया दिलेली आहे. याबद्दल तुम्हाला काय वाटतं नक्की कमेंट करा आणि व्हिडिओला शेअर करा. धन्यवाद.